नमस्कार मित्रांनो, मी सुप्रिया तुमच्यासमोर घेऊन येत आहे एक नवीन कविता. तर आज जी मी कविता तुमच्यासमोर सादर करत आहे ही खूप जुनी कविता आहे. जुनी कविता मीन्स मी दोन चार वर्षा अगोदर लिहिलेली आहे. तर मी आज सहज माझ्या वाचनात ती आली, त्यामुळे मला तुमच्यावरती शेअर करायची आहे. थोडी तोडकी मोडकी असेल, थोडं काहीतरी चुकत असेल तर I hope की तुम्ही समजून घेतील, पण तुम्हाला नक्की आवडेल ती कविता. तर प्लीज तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तर मी कविता सुरू करते. कोऱ्या कोऱ्या कागदावरती कैक लिहिल्या असतील गाणी, कोऱ्या कोऱ्या कागदावरती कैक लिहिल्या असतील गाणी, झाले असतील कित्येक राजा राणी, पण तुझ्या माझ्या वेडेपणाची लिहिते मी एक नवीन कहाणी, पण तुझ्या माझ्या वेडेपणाची लिहिते मी एक नवीन कहाणी. नको तू राजा नको मी राणी, नको तू राजा नको मी राणी, आकाशातला नको तो चमचमता तारा, बालपणीच्या खेळामधला मज हवा आहे तो मित्र खरा, बालपणीच्या खेळामधला मज हवा आहे तो मित्र खरा. पहिल्या सरीत भिजताना गेल्या कैक होड्या अशाच आठवणीसारख्या, पहिल्या सरीत भिजताना गेल्या कैक होड्या अशाच आठवणीसारख्या. खोटं खोटं खेळत मोठे झालो, खोटं खोटं खेळत मोठे झालो, आणि सुरू झाला लपंडाव खरा, आणि सुरू झाला लपंडाव खरा. नजर चुकवून दोघांची दोघंही लपून बसतो, नजर चुकवून दोघांची दोघंही लपून बसतो. नक्की कसली ही भीती म्हणून चोरून सध्या बोलतो, नक्की कसली ही भीती म्हणून चोरून सध्या बोलतो. गल्ली भोळ्यात साऱ्या भातुकलीच्या खेळात तूच राजा आणि मीच राणी व्हायचो, गल्ली भोळ्यात साऱ्या भातुकलीच्या खेळात तूच राजा आणि मीच राणी व्हायचो. आता उगाच काही मग हुरहुर म्हणून साधं बोलणंही टाळतो. टाळाटाळ आता खूप झाली, टाळाटाळ आता खूप झाली, आता दोघेही एक होऊ, भातुकलीचा खेळ तो आता खराखुरा जगू, भातुकलीचा खेळ तो खराखुरा जगू. राजा राणीसारखं कधी भांडू, राजा राणीसारखं कधी भांडू, तर मैत्री म्हणून समजून घेऊ. हा प्रवास आपल्या सोबतीने हसत खेळत पार पाडू, हा प्रवास आपल्या सोबतीने हसत खेळत पार पाडू. तर ही माझी कविता आहे. तर I hope की तुम्हाला आवडली असेल कविता. त्यामुळे नक्की लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं कविता ऐकून, आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.